नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये 10 रुपयापासून इलेक्ट्रॉनिक वस्तू, एक वस्तू खरेदी करा आणि दुसरी वस्तू फ्री मिळवा. त्याचबरोबर या ठिकाणी एकशे बडकर एक अशा ऑफर आणलेल्या आहेत आणि 30 प्रत्येक वस्तूवर 70% डिस्काउंट ऑफर आहे. या ठिकाणी महावीर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक आहेत परेश मुत्ता, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहेत. तर काय ग्राहकासाठी विशेष ऑफर धमाका आहे?
सर्वात प्रथम महावीर इलेक्ट्रॉनिक्सतर्फे सगळ्यांचं स्वागत. आणि आता सगळ्यात मोठी ऑफर चालू झालेली आहे, म्हणजे आमच्या फक्त महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये व्हिजिट करा आणि 10 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे तो म्हणजे एकदम बूस्टवाला, बास बूस्टवाला हेडफोन फ्री. तुम्ही बघू इच्छिता की फक्त 10 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याच प्रमाणात ज्यांना डेटा केबल्सची आवश्यकता आहे, जर आमच्या महावीर इलेक्ट्रॉनिक्स 70 इंस्टाग्रामच्या पेजला जर सबस्क्राईब केलेलं असेल तर ती सुद्धा 10 रुपयामध्ये मिळणार आहे. याची मार्केटमध्ये प्राइस 250पर्यंत असेल, पण हा आपल्याला फक्त 10 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर ज्या लोकांना ब्लूटूथ पाहिजे असेल तर ह्याच्यावरती स्पेशल ऑफर अशी आहे की तुम्ही फक्त 499 रुपयामध्ये तुम्हाला ब्लूटूथ मिळणार आहे. आणि हा ब्लूटूथ मार्केटला 1500 2000ला मिळत असेल, पण हा 499मध्ये मिळेल आणि त्याच्यावरती सुद्धा एक फ्री भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला आता दोन ब्लूटूथ फक्त 499 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडं मोबाईल फोन्सवरती ऑफर चालू झालेली आहे. मोबाईल्समध्ये आम्ही आता एका मोबाईलवरती 10 वस्तू फ्री देणार आहे. कुठला पण तुम्ही मोबाईल परचेस करा, त्याच्यावरती एक 5 ते 10 वस्तू आमच्याकडे फ्री राहणार आहे. ते अशा प्रकारे तुम्हाला ह्याच्यावरती headphone, Bluetooth, data cable, screen guard, cover आणि अशा बऱ्याचशा प्रकारच्या वस्तू आम्ही डायरेक्टली फ्री देणार आहे. रिलायन्स डिजिटल चालू झालेलं आहे कामशेटमध्ये. ते महावीर इलेक्ट्रॉनिक्स आणि रिलायन्स डिजिटल आता तुम्हाला मोबाईलवरती 5 ते 10 वस्तू फ्री देणार आहे प्रत्येक पर्चेसिंगवरती. आणि त्याच्याचप्रमाणे सगळ्यात धमाकेदार ऑफर आहे म्हणजे 32 इंची टीव्ही. तुम्ही बघू इच्छिता सर, क्वांटम.QLEDचा 32 इंची मार्केटमध्ये फक्त LED मिळत असतात, आमच्याकडे QLEDमध्ये मिळणार आहे. ह्याची मार्केटपेक्षा प्राइस खूप स्वस्त असणार आहे. आणि ह्या 32 इंची टीव्ही 11,990 रुपयामध्ये तुम्हाला ह्याच्यावरती 3000 रुपयाचा तुम्हाला फॅन मिळणार आहे फ्रीमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला 3000 ते 3500 किमतीचं मिक्सर, त्याचप्रमाणे 1500चा साऊंड बार, स्टँड आणि इस्त्री अशा 5 वस्तू जवळपास 7 ते 8 हजार रुपयाच्या वस्तू तुम्हाला फ्री मिळणार आहे. म्हणजे टीव्ही अवघा तुम्हाला 4 ते 5 हजार रुपयामध्ये टीव्ही मिळणार आहे. अशा प्रकारे ती ऑफर्स आहेत. त्याचप्रमाणे सेम ऑफर आम्ही 43 इंचीवरती दिलेली आहे. 43 इंचीच्या क्वांटम.QLEDवरती तुम्हाला 70% डिस्काउंट, म्हणजे 60,000 रुपयाचा टीव्ही तुम्हाला 1999 रुपयामध्ये, म्हणजे 19,990 रुपयामध्ये आणि सोबत 5 वस्तू तुम्हाला फ्री भेटणार आहे. बघू शकता, ज्याची जवळपास 7 ते 8 हजार रुपये कॉस्ट आहे.
त्याचसोबत सगळ्यात दुसरी मोठी ऑफर म्हणजे ब्रँडेड टीव्ही. ब्रँडेड टीव्हीमध्ये आम्ही आपण स्पेशल ऑफर आलेली आहे, ती म्हणजे सॅमसंगचा 55 इंची टीव्ही पहिल्या 100 कस्टमरसाठी आम्ही 34,990 रुपयामध्ये देणार आहे. म्हणजे 43 पेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला 55 इंची तुम्हाला 34,999 मध्ये सॅमसंगचा भेटणार आहे. आणि दुसरी सगळ्यात मोठी ऑफर्स म्हणजे 49,999 रुपयामध्ये एक लॅपटॉप घ्या आणि त्या लॅपटॉपवरती दुसरा लॅपटॉप फ्री, म्हणजे दोन लॅपटॉप तुम्हाला मिळणार आहे फक्त 49,999, म्हणजे जवळपास फक्त 25,000 रुपयामध्ये तुम्हाला पेटी पॅक लॅपटॉप भेटणार आहे कंपनी वॉरंटी सकट. अशा प्रकारे बऱ्याचशा ऑफर चालू असताना आम्ही एक स्पेशल ऑफर दिलेली सॅमसंगच्या वॉशिंग मशीन. आता सॅमसंगची वॉशिंग मशीन टॉपलोड किंवा व्हर्लपूल किंवा गोदरेज ह्यांच्या टॉपलोड वॉशिंग मशीन 24 ते 25-26 हजार रुपयाची आहे, ती तुम्हाला फक्त 13,990 मध्ये तुम्हाला विथ कंपनी वॉरंटी सकट मिळणार आहे. म्हणजे सगळ्यात जबरदस्त ऑफर वॉशिंग मशीन. फ्रंट लोडच्या वॉशिंग मशीन आमच्याकडे 17,999 पासून मिळणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही सेमी ऑटोमॅटिक वॉशिंगमध्ये स्पेशल ऑफर घेऊन येत आहे फक्त 9,999 रुपये आणि ह्याच्यावरती पण दोन वस्तू तुम्हाला फ्री भेटणार आहे. आणि सगळ्यात मोठा टीव्ही म्हणजे आता 75 इंचेस हा 4.25 लाख रुपयाचा टीव्ही तुम्हाला जर फक्त पहिल्या 15 दिवसापर्यंत ही ऑफर राहणार आहे, फक्त 75,000 रुपयामध्ये मिळणार आहे 4.25 लाखाचा टीव्ही. अशा बऱ्याच ऑफर्स. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टममध्ये पण तुम्ही ऑफर बघू शकता. ही फ्रंट लोडच्या वॉशिंग मशीन साऊंड्सवरती पण तुम्हाला 50%, 40% डिस्काउंट राहणार आहे. अशा प्रकारचे भरपूर ऑफर देत असताना आमच्याकडे प्रत्येक टीव्हीवरती डिस्काउंट आहे. तुम्हाला ब्लूटूथ 299 रुपयापासून मिळणार आहे. त्याचप्रमाणे व्हिजिटर्स महावीर इलेक्ट्रॉनिक्स 17 17 वरती जर इंस्टाग्रामवरती फॉलो करता तुम्हाला फ्रीमध्ये पण मिळण्याची ऑफर आहे. आम्ही फ्रीमध्ये पण गिफ्ट देणार आहे. तर त्यांनी लवकरात लवकर ज्यांनी फॉलो नसेल केलं असेल त्यांनी महावीर इलेक्ट्रॉनिक्स 70ला फॉलो करावा. आणि त्याचप्रमाणे ब्रँडेड जसं की ओप्पोचे हे ब्लूटूथ मार्केटमध्ये तुम्हाला फक्त 1499मध्ये मिळणार आहे, पण आमच्याकडं फक्त 899 रुपयामध्ये मिळणार आणि त्याच्यावरती सुद्धा एक फ्री भेटणार आहे. म्हणजे दोन ब्लूटूथ तुम्हाला ह्या ब्रँडेड पण भेटणार आहे. अशा बरेचसे स्कीम्स आणि मोबाईलवरती ऑफर घेऊन येत आहे महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये. तर एकदा अवश्य भेट द्या महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि ह्या संधीचा भरपूर फायदा घ्या.
महावीर इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचं दालन. एकदा आपण या ठिकाणी आलात तर काही ग्राहक आहेत, कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यास, काय सांगाल, काय नाव?
माझं नाव तुषार कडू. इथं आल्यानंतर आम्हाला खूप छान वाटलं, कारण की TV त्याच्यावर बऱ्याचशा ऑफर आहेत, त्याचा आम्ही पण लाभ घेतो. आता आम्ही पण TV घ्यायलाच आलेलो आहे इथं.
तर आज मावळ तालुक्यासह पुणे जिल्हा व महाराष्ट्रातील अनेक ग्राहक या ठिकाणी खरेदीसाठी येतात. तर त्वरा करा, आपण या ठिकाणी खरेदीसाठी आल्यानंतर नक्कीच आपल्याला किमतीपेक्षा जास्त डिस्काउंट म्हणजे 70% डिस्काउंट आहे. 10 रुपयापासनं इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे आणि एका वस्तूवर खरेदी केल्यानंतर दुसरी वस्तू तुम्हाला मोफत भेटणार, फ्री भेटणार आहे आणि इलेक्ट्रॉनिक खरेदी करण्याचा अनुभव आपण घेतल्यानंतर अवश्य एकदा या दालनाला भेट द्या. तर या ठिकाणी जे महावीर इलेक्ट्रॉनिक्स आहे यांचा नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे आणि फायनान्स उपस्थित आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अवश्य नक्कीच फायदा होणार आहे की दूर जाण्यापेक्षा जवळ मावळ तालुक्यामधलं हे भारतातील सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं ठिकाण आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.